ही दृश्य आहेत saif ali khan रुग्णालयातून बाहेर पडला तेव्हाची
तो मेरे मन में कुछ सवाल उठा कि क्या सैफ फिजिकली इतने फिट है उसकी वजह से रिकवर किए इतना फास्ट, वो जिम जाते हैं इसकी वजह से रिकवर किए फास्ट, या कोई और कारण है?
आणि ही प्रतिक्रिया आहे संजय निरुपम यांची. पाच दिवस रुग्णालयात राहिलेला सैफ इतका फिट बाहेर कसा आला यावरून बरेच मीम्स आले होते. पण या सगळ्यांना अभिनेता सैफच्या बहिणीनं प्रत्युत्तर दिलंय, ज्यात तिनं टीकाकारांना शिक्षित होण्याचा सल्ला दिलाय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर सोळा जानेवारी रोजी घरात घुसलेल्या एका चोरानं हल्ला केला. त्यानंतर तो पाच दिवस रुग्णालयात दाखल होता. त्याच्या मणक्याची सर्जरी करण्यात आली. सैफवर गंभीर हल्ला झाला आणि त्यातून तो थोडक्यात बचावला असं सांगितलं गेलं. पण एकवीस जानेवारी रोजी जेव्हा तो बाहेर पडला तेव्हा तो अगदी सामान्यांसारखा पटापट चालताना दिसला. यावरून सैफवर झालेल्या हल्ल्याबाबत आणि त्याला झालेल्या गंभीर जखमांबाबत प्रश्न उपस्थित झाले. खासदार संजय राऊत यांनीही यावर हा मेडिकल चमत्कार असल्याचं म्हणत saif ali khan लवकर बरा व्हावा अशा शुभेच्छा दिल्या होत्या. पण संजय निरुपम यांनी मात्र याबाबत अनेक सवाल केले होते. सोबतच सैफच्या कुटुंबियांनी यावर स्पष्टीकरण देण्याची मागणीही केली होती. ते काय म्हणाले होते ते आधी ऐकूया.
जब उन पर हल्ला हुआ, हमला हुआ, तभी बताया गया था डॉक्टरों की तरफ से कि उनके पीठ में ढाई इंच का चाकू घुस गया था। डॉक्टरों ने यह भी बताया कि छः घंटे तक ऑपरेशन चला और उसके बाद ऑटो वाले ने बताया कि लहूलुहान अवस्था में ये स्ट्रेचर पर टांग करके पहुंचाए गए थे हॉस्पिटल में। उसके बाद वो इलाज इतना बढ़िया था, या मैं कह सकता हूं कि मेडिकल सेक्टर इतना तरक्की कर गया है कि चार दिन बाद मैं देखता हूं कि saif ali khan साहब एकदम उछलते कूदते अपने घर लौट आते हैं। तो मेरे मन में कुछ सवाल उठा कि क्या सैफ फिजिकली इतने फिट है उसकी वजह से रिकवर किए इतना फास्ट, वो जिम जाते हैं इसकी वजह से रिकवर किए फास्ट, या कोई और कारण है? अब बताया जाना चाहिए कि जो हमला था वो कितना घातक था। सचमुच जो हमलावर था, वो जो भी था, उसने आखिर इनके ऊपर किस प्रकार का हमला किया, कितना हमला किया, वो कितनी बुरी तरह से घायल थे या जख्मी थे, इस बात का खुलासा होना चाहिए। और इसके लिए मुझे लगता है कि परिवार को सामने आके बताना चाहिए।
निरुपम यांच्याप्रमाणे सोशल मीडियावरही अनेकांनी सैफच्या फास्ट रिकव्हरीवरून टीका केली होती. काही मीम्सही आले होते. पण या सगळ्यावर सैफची बहीण सबा पतौडीनं उत्तर दिलंय. सबा पतौडीनं इंस्टाग्राम स्टोरीवर एका बातमीचा फोटो शेअर केलाय आणि या बातमीत डॉक्टरांनी दिलेलं स्पष्टीकरण आहे. यासोबत सबानं लिहिलंय, संपूर्ण तथ्य जाणून घेण्यासाठी या बातमीवर क्लिक करा. यात डॉक्टर दीपक कृष्णमूर्ती यांचं स्टेटमेंट आहे. मणक्याची सर्जरी झालेल्या अठ्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेचा व्हिडिओही यामध्ये पोस्ट करण्यात आलाय. डॉक्टर म्हणतात, कार्डिएक बायपास सर्जरी केल्यानंतरही तिसऱ्या चौथ्या दिवशीही लोक जिने चढतात.
जरा स्वतः शिक्षित व्हा. सबा पतौडीनं ट्रोलर्सला हे प्रत्युत्तर दिलंय. सैफच्या इतक्या पटकन बरं होण्यावर जी टीका झाली त्यावर अद्याप सैफकडून काहीही स्पष्टीकरण आलेलं नाही. सध्या सैफ घराबाहेर पडतोय आणि एकदम फिट अँड फाईन दिसतोय. मात्र त्याला काही महिने आरामाचा सल्ला देण्यात आलाय. त्यामुळं त्याच्या आगामी सिनेमाच्या शूटिंगला ब्रेक लागलाय. पण सबा पतौडीच्या स्पष्टीकरणावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.